काय बनवलंय आपण इथं?
मसाले मसाले
मसाले भात. दाखवा बरं, शिजलाय का?
दोन.
अरे वा, छान, वास पण छान येतोय बरं का.
चव पण छान आहे का?
हो, छान छान, अगदी छान आहे सर.
सर नाही, खिचडी छान आहे.
हो, खिचडी पण छान आहे, सर पण छान आहेत आणि सरांच्या ह्या सगळ्या मुली पण खूप छान आहेत. आणि मला वाटतं सांघिक प्रयत्नातून तुम्ही आज हे काम केलेलं आहे. बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला जो काही अनुभव मिळालेला आहे, मला वाटतं आज तुम्ही या शिबिराच्या निमित्ताने तुमच्या घरापासून काही अंतरावर इथं आलेले आहात. हे सगळं तुम्ही स्वतःच बनवलंय का, का तुमच्या शिक्षकांनी काही मदत केली?
हो. नाही, आमच्या शिक्षकाचं एका एका हाताला लागले, त्यांनी काही त्यांची मदत केली, फक्त मार्गदर्शन केलं.
अरे म्हणजे बरं, या संपूर्ण कामाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं? या कामात तुम्हाला काय काय अडचणी आलेल्या आहेत आणि या अडचणींवर तुम्ही कशा पद्धतीने मात केली? कोणी बोलेल का ग्रुप लीडर म्हणून? तुमचं नाव सांगा जरा.
आर्या अरुण सूर्यवंशी. आम्ही तर सगळ्यात पहिलं ठरवलं की थीम काय ठेवायची, तर मग आम्हाला आयडिया आली की साऊथ प्लस खानदेशी अशी थीम ठेवायची.
बरं, साऊथ प्लस खानदेशी अशी थीम ठेवण्यामागचं काय कारण आहे?
आम्ही जी डेकोरेटिंगची जी प्लेट आहे ते सा केळीचं पान घेतलं आहे. केळीचं पान म्हणजे आता केरळ कल्चर केरळकडचं येतं, म्हणजे ते साऊथ. आणि आम्ही मग जे डिशिंगमध्ये जे पदार्थ ठेवले, जसे की ठेचा, भाकर, खिचडी, हे हे सगळं खानदेशकडचं येतं, म्हणून आम्ही ठेवलं साऊथ प्लस खानदेश.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही दोन संस्कृतींचा मिलाप इथं घडवून आणलेला आहे.
हो हो.
बरं, किती किलोची खिचडी आहे?
दोन दोन किलो.
दोन किलोची खिचडी. बरं, या खिचडीमध्ये तुम्ही काय काय साहित्य वापरलंय आणि हे साहित्य तुम्ही कुठून उपल उपलब्ध केलंय?
आम्ही ना प्रत्येक साहित्य ना प्रत्येक मुलीला वाटून दिलं की कोण काय आणणार, आणि मग मी तांदूळ आणले, असं सगळ्यांनी सगळ्यांना प्र भाजीपाला वाटून दिला की तू टमाटे आण, तू कांदे आण, असं सगळं केलं. आणि आम्ही त्याच्यामध्ये विशेष सोयाबीन वापरलेलं आहे.
धन्यवाद. बरं, इथं केवळ तुम्ही खिचडी बनवणे आणि बनवलेली खिचडी खाणे एवढ्या एकाच उद्देशाने आलेले आहात का?
नाही.
काय वेगळा उद्देश आहे तुमचा?
आम्ही एकीचे बळ याचा अनुभव घेतलेला आहे. याच्यामध्ये जर सगळ्यांनी एक युनिटी बनवून जर काम केलं ते काम किती सुंदर बनतं याचा आम्ही अ अनुभव घेतलेला आहे. आणि सोबतच आम्ही नैसर्गिक सानिध्यात किती छान प्रकारे आपण वागू शकतो, किती छान प्रकारे आपण कोणतीही क्रिया निसर्गाच्या सानिध्यात करू शकतो याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे.
बरं, मला वाटतं पहिल्यांदाच तुम्ही गटात काम करत आहात. बरं, काही तुमच्यात आपसात काही वाद वगैरे झाले का?
नाही.
कोणी वाद घातला नाही?
नाही.
प्रत्येकाच्या मताने केलेले असल्यामुळे
म्हणजे प्रत्येकाचा तुम्ही सल्ला घेतलेला आहे.
ज्याला जे काम
हा, बोला बोला.
ज्याला जे काम सापडलं त्याने ते केलं. कोणी कोणासोबत वादविवाद केला नाही की मी हेच करेल की मी तेच करेल बुवा असं.
सगळ्यांच्या मते.
बरं, या ठिकाणी तुम्हाला मला वाटतं अ, मार्गदर्शक शिक्षिका पण आहेत.
हो.
अ, कुठे आहेत त्या? अ, बरं मॅडम, अ, हा जो सगळा अनुभव आहे, अ, तुम्ही या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाणी आपल्या शाळेतील मुलांना मुलींना आणलेला आहे. अ, अ, तुम्ही शिक्षणाशी संबंधित लोकांना या शिबिरातून काय संदेश द्याल?
जर आपल्याकडे एकटं राहण्याची वेळ आली तर आपण किमान आपलं पोट भरू शकू इतकं आपल्याला जमलं पाहिजे, हा संदेश मी मुलींना देऊ शकते.
मला वाटतं मॅडम तुमच्या हाताला काही दुखापत झालेली आहे.
हो.
तरी देखील बघा मॅडमांनी तुम्हाला अ, संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. अ, खूप छान अनुभव तुम्ही घेतलेला आहे. नक्कीच अ, भावी आयुष्यासाठी हा अनुभव तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही.